नादान बुडला रे तेरी वासारा. टिकलीच्या नादान बुडला रे तेरी वासारा. या माझ्या आईसारखी एखादी बिचारी आई असत्या.
खराय गे. होय गे.
ही बायको सकाळपारी उठणार,
हा,
आंघोळ करायला लागली, कपाळी टिकली काढणार, नाणीला चिटकवणार, नाणीची काढणार, आरशापाशी गेली की आरशाला लावणार आणि मळ्यात किटली घेणार, धार काढायला चालली की जाता जाताच कपाळाला चिटकवणार, पळत जाणार.
अहो गडबडीत जायचं असतं या.
आणि पहिलं या माझ्या आईसारखी कुकू कपाळ भरून नेणार. आयुष्य कोणाला वाढत होत?
पतीला आपल्या.
मग कशाला आणून देतो टिकल्याच पाकिट?
आता कलियुग आलाय, कलियुग नाही मग खातोच भाकरी.
अरे ही म्हणतोय काय, जगात प्रेम बायकोची. ही बायकाच ऐका आणि घराघर पैका. यात बायकोच ऐकू नका लय दिवस.
अहो
इथं कोण आमच्यातला इथली पोर कोण नाही, पण हे आमच्यातला गडी बायकोच ऐकतो या.
अहो खरी गोष्ट आहे गे, म्हणूनच म्हणतो या.
पण कसं आहे, ही अशा आई वडील माझ्या या आईसारखी आणि माझ्या देवा मामासारखी, माझ्या वडिलासारखी काय म्हणत्यात?
कसं आहे? काय म्हणत्यात?
अरे मनाला झुरत्यात विचार करत्यात, अरे मनाला झुरत्यात विचार करत्यात, ती सासू आणि सासरा या या टिकलीच्या नादाने बुडला रे तेरी वासारा. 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 आणि बाजूला ठेवून गवान गाड्या. पहिली माझ्या आईसारखी भरदार ही माझ्या.